महाराष्ट्राच्या नवनियुक्त सरकारच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी रविवारी नागपूरला पार पडला. एकूण 39 जणांनी मंत्री म्हणून या ठिकाणी शपथ घेतली. भाजपच्या 19, शिवसेनेच्या 11 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या 9 मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. काही चेहरे नव्याने मंत्रिमंडळात विराजमान झालेत तर काही महत्त्वाचे चेहरे या मंत्रिमंडळातनं गायब झाल्याचं दिसतं. महाराष्ट्राच्या या नव्या मंत्रिमंडळात सगळ्यात जास्त वाटा कुठल्या जिल्ह्याला मिळाला, किती जिल्ह्यांना एकही मंत्रिपद मिळालेलं नाहीये, कुठल्या समाजाचा मंत्रिमंडळात वर्चस्व राहिलाय, कुठल्या जातसमूहाचा मंत्रिमंडळात समावेशच नाहीये, विभागवार मंत्र्यांची संख्या किती आहे, महिला मंत्र्यांची संख्या किती आहे, कॅबिनेट राज्यमंत्री ही समीकरणं महायुतीनं कशी जुळवली आहेत, या सगळ्या गोष्टी पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. मंत्रिमंडळाची सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जिल्ह्यानुसार मिळालेलं प्रतिनिधित्व. राज्याच्या नव्या मंत्रिमंडळात सातारा आणि पुणे जिल्ह्याला प्रत्येकी 4-4 मंत्रिपदं मिळालेली आहेत. पुणे जिल्ह्यातनं अजित पवारांनी उपमुख्यमंत्री म्हणून आधीच शपथ घेतली होती. तर कालच्या विस्तारात भाजपचे चंद्रकांतदादा पाटील, माधुरी मिसाळ तर राष्ट्रवादी अजित पवारांचे दत्तात्रय भरणे यांनी सुद्धा मंत्रिपदाची शपथ घेतली. पर्यायानं पुणे जिल्ह्यात आता 4 मंत्री असणार आहेत. त्यापैकी अजित पवार आणि चंद्रकांत पाटील हे सुपर कॅबिनेट मंत्री म्हणून ओळखले जातात. त्या खालोखाल सातारा जिल्ह्याचा नंबर लागतोय. साताऱ्यातनं शिवसेनेनं शंभूराज देसाई, भाजपनं शिवेंद्रराजे भोसले आणि जयकुमार गोरे तर राष्ट्रवादीनं मकरंद पाटील यांना मंत्रिपदाची शपथ दिली आहे. जिल्ह्यानुसार सांगायचं झालं तर ठाणे जिल्ह्यातनं 3, नागपुरातनं 3, रायगड 2, रत्नागिरी 2, सिंधुदुर्ग 1, कोल्हापूर 2, अहिल्यानगर 1, बीड 2, परभणी 1, लातूर 1, बुलढाणा 1, जळगाव 3, धुळे 1, नाशिक 3, छत्रपती संभाजीनगर 2, यवतमाळ 3 आणि वर्धा 2 अशी जिल्ह्यांनुसार मंत्र्यांची संख्या असल्याचं दिसतं. एकही मंत्रिपद मिळालेलं नाही असे जिल्हे आहेत सांगली, सोलापूर, धाराशिव, जालना, पालघर, नंदुरबार, नांदेड, हिंगोली, अमरावती, अकोला, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया अशा एकूण 15 जिल्ह्यांमध्ये एकही मंत्रिपद देण्यात आलेलं नाहीये. आता हेच विस्ताराने विभागवाईज सांगायचं तर पश्चिम महाराष्ट्रातनं 10, विदर्भातनं 8, उत्तर महाराष्ट्रातनं 8, मराठवाड्यातनं 6, कोकण आणि ठाणे विभागातनं 8 तर मुंबईतनं 2 मंत्री आहेत. महायुतीच्या मंत्रिमंडळ विस्तारात पश्चिम महाराष्ट्राचा, त्यातही पुणे आणि सातारा या 2 जिल्ह्यांचा वर्चस्व राहिलेला आहे असं दिसून येतं. मंत्रिमंडळाची दुसरी गोष्ट ती म्हणजे जातीय समीकरणांची असणारी आकडेवारी. नव्या मंत्रिमंडळातल्या एकूण विस्तारात 17 मंत्री हे मराठा समाजाचे आहेत, ज्यामध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार, चंद्रकांत पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, आशिष शेलार, शिवेंद्रराजे भोसले, मेघना बोर्डीकर, माणिकराव कोकाटे, मकरंद पाटील, बाबासाहेब पाटील, दादा भुसे, शंभूराज देसाई, नितेश राणे, भरत गोगावले, प्रकाश आबिटकर, योगेश कदम आणि प्रताप सरनाईक अशा 17 मराठा नेत्यांचा समावेश आहे. तर मराठा कुणबी समाजातनं येणारे आकाश फुंडकर आणि पंकज भोयर या 2 नेत्यांचा सुद्धा मंत्रिमंडळात समावेश झालेला आहे. ओबीसी प्रवर्गातनं येणाऱ्या मंत्र्यांची संख्या एकूण 13 असल्याचं दिसतं, ज्यात पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, चंद्रशेखर बावनकुळे, अतुल सावे, जयकुमार गोरे, जयकुमार रावल, गणेश नाईक, संजय राठोड, इंद्रनील नाईक, गुलाबराव पाटील, अदिती तटकरे, दत्तात्रय भरणे आणि गिरीश महाजन अशा एकूण 13 ओबीसी नेत्यांचा समावेश आहे. तर दलित समाजातून येणारे संजय शिरसाट आणि संजय सावकारे असे 2 मंत्री मंत्रिमंडळात आहेत. आदिवासी समाजातून येणारे अशोक उईके आणि नरहरी झिरवळ हे 2 नेते सुद्धा मंत्री झालेले आहेत. अल्पसंख्याक समाजातून येणारे म्हणून एकमेव हसन मुश्रीफ हे मंत्री आहेत. याशिवाय खुल्या प्रवर्गातून येणाऱ्या मंत्र्यांमध्ये देवेंद्र फडणवीस, उदय सामंत, माधुरी मिसाळ, मंगल प्रभात लोढा आणि आशिष जयस्वाल या 5 नेत्यांचा मंत्रिमंडळात समावेश होतो. मंत्रिमंडळाची तिसरी गोष्ट म्हणजे मंत्रिपदाचं वाटप. एकूण 39 मंत्र्यांचा शपथविधी काल पार पडला. त्यापैकी 33 मंत्र्यांनी कॅबिनेट पदाची तर 6 मंत्र्यांनी राज्यमंत्री पदाची शपथ घेतली. भाजपकडनं एकूण 19, सेनेकडनं 11 तर राष्ट्रवादीकडनं एकूण 9 मंत्र्यांनी शपथ घेतली. राज्याच्या मंत्रिमंडळात अधिक अधिक 43 मंत्री असू शकतात. 2 उपमुख्यमंत्री आणि 1 मुख्यमंत्री यांचा समावेश केल्यानंतर ही संख्या 42 इतकी होताना दिसते, ज्यामध्ये भाजपचे मुख्यमंत्री आणि 16 कॅबिनेट मंत्री आहेत. शिवसेनेचा उपमुख्यमंत्री आणि 9 कॅबिनेट मंत्री तर राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री आणि 8 कॅबिनेट मंत्री आहेत. अर्थात वरिष्ठांचा समावेश केल्यानंतर भाजप 17, शिवसेना 10 आणि राष्ट्रवादी 9 अशी कॅबिनेट मंत्र्यांची संख्या होताना दिसते. तर राज्यमंत्रीपदात भाजप 3, शिवसेना 2 आणि राष्ट्रवादी 1 अशी संख्या मंत्रिमंडळात असलेली दिसते. काल भाजपकडनं कॅबिनेट मंत्रीपदाची शपथ घेतलेल्या नेत्यांमध्ये चंद्रशेखर बावनकुळे, राधाकृष्ण विखे पाटील, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, गणेश नाईक, मंगल प्रभात लोढा, जयकुमार रावल, पंकजा मुंडे, अतुल सावे, अशोक उईके, आशिष शेलार, शिवेंद्रराजे भोसले, जयकुमार गोरे, नितेश राणे, आकाश फुंडकर आणि संजय सावकरे असा 16 नेत्यांचा समावेश आहे. तर भाजपकडनं राज्यमंत्री पदाची शपथ घेतलेल्या नेत्यांमध्ये पंकज भोयर, माधुरी मिसाळ आणि मेघना बोर्डीकर असे 3 नेते आहेत. शिवसेनेकडनं कॅबिनेट मंत्र्यांची शपथ घेतलेल्या नेत्यांची संख्या ही 9 आहे, ज्यामध्ये दादा भुसे, गुलाबराव पाटील, संजय राठोड, उदय सामंत, शंभूराज देसाई, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, भरत गोगावले आणि प्रकाश आंबेडकर या नेत्यांचा समावेश आहे. तर शिवसेनेकडनं आशिष जयस्वाल आणि योगेश कदम या 2 नेत्यांना राज्यमंत्री पदाची शपथ देण्यात आली आहे. राष्ट्रवादी अजित पवारकडनं हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, दत्तात्रय भरणे, अदिती तटकरे, माणिकराव कोकाटे, नरहरी झिरवळ, मकरंद पाटील, बाबासाहेब पाटील अशा एकूण 8 नेत्यांनी कॅबिनेट मंत्रीपदाची शपथ घेतली आहे. तर इंद्रनील नाईक यांनी राज्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. आता मंत्रिमंडळाची चौथी गोष्ट म्हणजे दिग्गजांचा कट झालेला पत्ता. मागच्या मंत्रिमंडळात समावेश असलेल्या नेत्यांमध्ये भाजपचे रवींद्र चव्हाण, सुधीर मुनगंटीवार, विजयकुमार गावित आणि सुरेश खाडे अशा एकूण 4 मंत्र्यांना डच्चू देण्यात आलाय. शिवसेनेकडनं तानाजी सावंत, अब्दुल सत्तार, दीपक केसरकर अशा 3 मंत्र्यांना, तर राष्ट्रवादीकडनं छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, धर्मराव बाबा आत्राम, संजय बनसोडे आणि अनिल पाटील अशा 5 मंत्र्यांना मंत्रिमंडळातनं डच्चू देण्यात आलाय. तिन्ही पक्षांमध्ये सुधीर मुनगंटीवार, रवींद्र चव्हाण, तानाजी सावंत, छगन भुजबळ आणि दिलीप वळसे पाटील या नेत्यांना मंत्रिपद न मिळणं हे केंद्राने वापरलेलं धक्कातंत्र आहे असं बोललं जात आहे.
त्यापैकी अनेक दिग्गजांची मंत्रिपदं जाण्यासाठी वेगवेगळी कारणंही दिली जातात. जसं की रवींद्र चव्हाण यांना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा विचार करत भाजपचं प्रदेशाध्यक्ष केलं जाईल, त्यामुळे त्यांची मंत्रिमंडळात वर्णी लागली नाहीये असं बोललं जात आहे. तानाजी सावंत यांच्यावर झालेले आरोप तर वळसे पाटील यांचं वय हे मंत्रिमंडळात वर्णी न लागण्यासाठी कारणीभूत ठरल्याचं सांगण्यात येत आहे. छगन भुजबळ यांचा पत्ता कट होण्यामागे पक्षाला न जुमानता त्यांनी स्वतःचं राजकारण पुढे रेटलंय हे कारण देण्यात येत आहे. सुरेश खाडेंचं निष्क्रिय असणं हे सुद्धा त्यांना बोलल्याचं बोललं जात आहे. अर्थात मंत्रिमंडळात दिग्गज नेत्यांना तिन्ही घटक पक्षांनी बाहेरचा रस्ता दाखवला असला तरीही नव्या चेहऱ्यांना संधी देत ही गोष्ट बॅलन्स ठेवण्याचा प्रयत्न केलाय. या मंत्रिमंडळातली पाचवी गोष्ट म्हणजे दिल्लीचा असणारा वरचष्मा. मंत्रिमंडळात वर्णी लागलेल्या नेत्यांवरनं ना देवेंद्र फडणवीसांचा, ना एकनाथ शिंदेंचा, ना अजित पवारांचा मंत्रिमंडळावर एक हाती वरचष्मा राहिलाय असं म्हणता येतं. किमान घटक पक्ष म्हणून अजित पवार आणि काही अंशी एकनाथ शिंदेंना आपापल्या पक्षातल्या नेत्यांच्या निवडीमध्ये होल्ड ठेवता आलाय. पण देवेंद्र फडणवीसांचा एक हाती नव्या मंत्रिमंडळाच्या निवडीत वरचष्मा असेल असं बोललं जात होतं, पण सध्या तरी यादीवरनं तसं दिसून येत नाही. कारण फडणवीसांचे खास समजल्या जाणाऱ्या अनेक नेत्यांचा मंत्रिमंडळात समावेशच झालेला नाहीये. जसं की प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, अभिमन्यू पवार, gopichand padlkar असे देवेंद्र फडणवीसांच्या मर्जीतले समजले जाणारे नेते मंत्रिमंडळात नाहीयेत. या उलट स्वतःचं वेगळं अस्तित्व असणाऱ्या नेत्यांचा समावेश हा मंत्रिमंडळात करण्यात आलेला आहे असं दिसून येतं. दुसरीकडे एकनाथ शिंदेंना देखील केसरकर किंवा तानाजी सावंत यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांना टाळावं लागलंय. तानाजी सावंत आणि केसरकर किंवा अब्दुल सत्तार यांचा समावेश न करणं ही भाजपच्या हायकमांडची मागणी होती अशा बातम्या यापूर्वीच येत होत्या. त्यामुळे इथं सुद्धा केंद्राने हस्तक्षेप केला असं म्हणता येतं. या सगळ्यात अजित पवारांबाबत बोलायचं तर मराठा वोट बँक दुखावली गेल्याने अजितदादांनी स्वतःहून भुजबळांच्या नावाला फुली मारण्याचं म्हटलं जातंय. वळसे पाटलांचं वय तसंच अनिल पाटील, संजय बनसोडे, धर्मराव बाबा आत्राम यांची निष्क्रियता अशी कारणं त्यांचा पत्ता कट करण्यासाठी दिली जात आहेत. केंद्रानं या नेत्यांच्या नावावर फुली मारली असेल असं कारण सध्या तरी दिसत नाही. त्यातही मकरंद पाटील, दत्तात्रय भरणे, माणिकराव कोकाटे अशा नावांवर किमान आपले मंत्री ठरवण्यात अजितदादांचा होल्ड आहे असं आपण म्हणू शकतो. या होत्या नव्या मंत्रिमंडळाच्या 5 महत्त्वाच्या गोष्टी. तुम्हाला महायुतीच्या मंत्रिमंडळाबद्दल काय वाटतं याबद्दलची तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.